गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे शनिवार आणि आज ज्ञानेशला सुट्टी आहे, कारण त्याच्या स्कूलमध्ये ना टॅलेंट कॉम्पिटिशन आहे. त्याने पार्टिसिपेट नाही केलं म्हणून त्याला सुट्टी आहे. त्याने पार्टिसिपेट केले त्यांना स्कूलमध्ये बोलवलेलं आहे. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर झालं काय माहिती आहे का ना, जेव्हा मला असं म्हणजे उद्या ज्ञानेशची शाळा आहे, मला उद्या ज्ञानेशला टिफिन द्यायचा आहे, तर मी काय करते, एक दिवस अगोदर म्हणजे रात्री झोपताना मी कडधान्य भिजत टाकते. आणि काल आहे ना, म्हणजे मी असा विचार केला की अरे ज्ञानेशला उद्या सुट्टी आहे, या विचाराने मी कुठलंच कडधान्य भिजत नाही टाकलं. सकाळी अर्ली मॉर्निंग उठल्यानंतर पटकन मला पटकन असा विचार आला की अरे आज काय करायचं जेवणाला, असा पटकन मनात विचार आला. आणि कारण मी कुठलंच कडधान्य भिजत नव्हतं टाकलं, फ्रीजमध्ये कुठल्याही भाज्या नाही आहेत, फक्त कारली सोडून बाकी कुठल्याच भाज्या वगैरे नाही आहेत. तर पटकन सकाळी उठले आणि आधी एका गॅसवर छान मस्त पाणी असं उकळवून घेतलं आणि त्यानंतर मग मी त्या गरम पाण्यामध्ये मूग भिजत ठेवलं. त्यानंतर मग मी तुरीची डाळ, मुगाची डाळ भिजत ठेवली. एवढंच सांगेल की जेव्हा तुम्हाला असं कळलं की अरे आज दुपारी जेवणाला मी कुठलेही कडधान्य वगैरे भिजत टाकले नाही किंवा कुठलीही भाजी वगैरे नसेल ना, तेव्हा तुम्ही असं पाणी उकळवून घ्या खूप आणि त्या उकळत्या पाण्यामध्ये गॅस बंद करायचा आहे, त्या उकळत्या पाण्यामध्ये तुम्ही कडधान्य टाका.
दोन किंवा अडीच तासामध्ये ते कडधान्य छान मस्त भिजतात. आणि एवढं सांगले की छोले सोडून, कारण छोले भिजायला थोडा उशीर लागतो. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आता ज्ञानेशने टॅलेंट कॉम्पिटिशनमध्ये का पार्टिसिपेट नाही केलं, तर कसं असतं माहिती आहे का, ते ट टॅलेंट कॉम्पिटिशन आहे ते म्हणजे पाच फाय कॉम्पिटिशन आहे. तर त्याच्यामध्ये कसं माहिती तुम्हाला फायपैकी तुम्हाला तिघांमध्येच तुम्हाला पार्टिसिपेट करायचं आहे. म्हणजे तुम्ही फाय कॉम्पिटिशनमध्ये पण तुम्ही पार्टिसिपेट करू शकतात, पण तुम्हाला फायपैकी तुम्हाला तीन कॉम्पिटिशनमध्ये तुम्हाला पार्टिसिपेट करायचंच आहे, ही एक अट आहे. आणि ज्ञानेशला ड्रॉइंग काढता येते, ड्रॉइंग कॉम्पिटिशन आहे, त्यानंतर डान्सिंग आहे, सिंगिंग आहे, त्यानंतर फॅन्सी ड्रेस आहे आणि अजून एक म्हणजे स्पीक असं पण आहे. असे पाच आहेत. तर ज्ञानेशला डान्सिंग नाही येत, बाकी ज्ञानेशला सिंगिंग नाही येत, बाकी फॅन्सी ड्रेस तर ठीक आहे, ओके, फॅन्सी ड्रेस मी ज्ञानेशला कसंही करू शकते. ज्ञानेशला ड्रॉइंग काढता येतं, बाकी स्पीच तर ज्ञानेश नाही बोलू शकत. तर मग ज्ञानेश फक्त दोघांमध्ये तो म्हणजे हे करू शकतो, मॅनेज करू शकतो, पण तिघांमध्ये तो मॅनेज नाही करू शकत, त्याच्यामुळे मी त्याचं नाव नाही दिलं. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी आज भरली कारली करणार आहे आणि भरली कारली मी कशा पद्धतीने करते ही जी रेसिपी आहे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. पण त्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे की कारलं हा नाव जर घेतलं तर सग आपण म्हणजे सगळेजण तोंड वाकडं करतो, सगळेजण सगळं सगळं कारली जर आपण बोललो तर को तोंड आपण वाकडं तिकडं करतो. कारण ना आपण आपल्या जेवणामध्ये कारलं हा कारलं हे ही जी भाजी आहे शक्यतो आपण नाही करत, हां केली तर करतो पण कधीतरी क्वचित करतो, रोज म्हणजे असं डेली किंवा पंधरा दिवसांनी वीस दिवसांनी अजिबात करत नाही. तर मी आज जी कारले जी भरली कारली करणार आहे किंवा जे कारल्याचं भरीत करणार आहे, मी माझ्या भाषेमध्ये कारल्याचं भरीत बोलते, पण बाहेर खूप जण त्याला भरली कारली असं बोलतात. आणि ही जी कारली आहे तर तुम्ही मी ज्या पद्धतीने भरली कारली करणार आहे तुम्ही सुद्धा तशा पद्धतीने करून पहा. घरातले सगळेजण बोटं चाटून पुसून खातील आणि तुम्ही जेव्हा कारलं भर म्हणजे ते भरलेलं जेव्हा तुम्ही कारलं खाल ना, तुम्हाला अजिबात कडू लागणार नाही. आता हे जे कारलं आहे का कडू लागणार नाही, खूप साऱ्या अशा छोट्या छोट्या काही टिप्स आहे, त्या टिप्सचा तुम्ही जर वापर करून जर कारल्याचं जर तुम्ही भरीत केलं किंवा भरली कारली जर केली तर घरातले सगळेजण चाटू पुस चाटून पुसून खातील आणि तुमच्या रोजच्या आहारामध्ये भरलेली कारली किंवा कारल्याचं भरीत हे नक्कीच ॲड होईल. तर चला आता पटापट किचनमध्ये जाऊया आणि पटापट छान मस्त आपण भरली कारली करायला सुरुवात करूया.
मी इथे किचनमध्ये आलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी स्टीम राईस करून घेतलेला आहे एका के कुकरमध्ये. दुसऱ्या कुकरमध्ये जे छोटा कुकर आहे ना त्या कुकरमध्ये छान मस्त मी डाळ करून घेतलेली आहे आणि फ्राय पॅनमध्ये छान मस्त मुगाची मूग आणि सोयाबीनची सुकी भाजी करून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आज आपण छान मस्त भरली कारली करणार आहोत. तर ही जी कारली आहे तर ही कारली मी आधी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहेत. दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ ही कारली धुवून घ्यायची आहेत. तर आता ही जी कारली आहेत तर तर आपण भरली कारली करणार आहोत. ही भरली कारली अजिबात कडू लागत नाही. तर मी ज्या पद्धतीने भरली कारली केलेली आहे तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने भरली कारली नक्की करून पहा. घरातले सगळेजण आवडीने खातील, न खाणारेसुद्धा आवडीने खातील एवढंच सांगेल. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी हा कारला घेतलेला आहे. चाकू घ्यायची आहे आणि चाकूच्या साहाय्याने छान मस्त हे जे टोक आहे ना चाकूचं पुढचं, त्या टोकाने छान मस्त हे जे कारलं आहे कारल्याच्या मध्यभागी छान मस्त हलकी अशी चीर पाडून घ्यायची आहे. म्हणजे दोन तुकडे नाही करायचे आपल्याला, फक्त हलकी अशी चीर पाडून घ्यायची आहे. तर चला आता आपण पटापट हलक्या हाताने चीर पाडून घेऊया. आणि अजून एक गोष्ट सांगते की चीर पाडताना खूप काळजी घ्या, कारण काय होतं माहिती आहे, हे जे कारली आहेत ना हे खूपच कडक आहे आणि त्याच्यामुळे ना पटापट हे जे पटापट चीर पाडली जात नाही, पण हळू पण हलक्या हाताने पटापट चीर पाडून घेऊ. इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे. साधारणपणे दोन ते अडीच ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मीठ ॲड केलेलं आहे. तर इथे आता काय करायचं आहे, मी इथे बऱ्यापैकी पाणी छान मस्त गरम करून घेतलेलं आहे. या गरम पाण्यामध्ये आपल्याला चिरा पाडलेली ही जी कारली आहेत ही गरम पाण्यामध्ये सोडून द्यायची आहे, सोडायची आहेत आणि गॅस मोठा करायचा आहे. आणि मोठ्या गॅसवरती छान मस्त ही जी कारली आहे छान मस्त बॉईल करून घ्यायची आहेत. तर ही जी कारली आहे तर आपल्याला <clears throat> <clears throat> माझा ना थोडा आवाज बसला आहे खोकल्यामुळे. तर ही जी कारली आहेत आपल्याला पंधरा मिनटं छान मस्त बॉईल करायची आहेत आणि मधून मधून चमच्याच्या साहाय्याने छान मस्त असं म्हणजे ढवळत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे मी भिड्याचा तवा घेतलेला आहे, गॅस ऑन केलेला आहे. तर इथे आपण भरली कारली करणार आहोत, त्यासाठी आपला मसाला तयार करायचा आहे. तर त्यासाठी मी हे जे शेंगदाणे घेतलेले आहेत एक वाटी भरून, तर ते शेंगदाणे छान मस्त आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, भाजून थंड करून घ्यायचे आहेत. आणि अजून एक गोष्ट सांगते तुम्हाला, जर समजा या शेंगदाण्याची साल काढायची असेल तुम्ही काढू शकतात. तर इथे मी एक वाटी भरून म्हणजे साधारणपणे दोन ते अडीच चमचे मी खोबरं घेतलेलं आहे. जर तुम्हाला खोबरं जास्त आवडत असेल तुम्ही जास्तही खोबऱ्याचा वापर करू शकतात. आणि मी लसूण घेतलेला आहे, साधारणपणे सात ते आठ पकड्या मी लसूण घेतलेला आहे. ग्राइंडरचा भांडा घ्यायचा, त्यामध्ये शेंगदाणे, खोबरा, लसूण ॲड करायचा आहे आणि ते मी अर्धा चमचा अर्धा चमचा मी मीठ ॲड केलेला आहे. त्यानंतर इथे मी काश्मीरी मिरची पावडर ॲड केलेली आहे, तीसुद्धा दीड चमचा. आता झाकण लावून छान मस्त आपण हे ग्राइंड करून घेऊया. आणि तुम्ही इथे बघू शकतात की भरली कारणे भरली कारली करण्यासाठी जो मसाला लागतो तो मसाला मी इथे तयार करून घेतलेला आहे. आता इथे मी च कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, तीसुद्धा आपण ॲड करूया. आणि अजून एक गोष्ट सांगते की जर तुम्हाला समजा ही जी कारली आहे थोडी आंबट तिखट हवी असेल तुम्ही यामध्ये लिंबूसुद्धा पिळू शकतात. आपण हा जो मसाला तयार करून घेतलेला आहे यामध्ये तुम्ही लिंबू आणि कोथिंबीर ॲड करू शकतात. मला आता आंबट नको आहे, मला फक्त तिखट हवं आहे म्हणून मी फक्त लाल तिखट ॲड केलेली आहे आणि कोथिंबीर ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर पंधरा मिनटं झालेले आहेत, मी गॅस बंद केलेला आहे. आणि अजून एक गोष्ट सांगते, आपण ही कारली पंधरा मिनटं का बॉईल करून घेणार आहोत, कारण ना या कारल्यांमधला जो कडूपणा आहे ना तो ह्या उकळत्या पाण्यामध्ये निघून जातो आणि त्याच्यामुळे ही जी कारली आहेत अजिबात कडू लागत नाही. तर आता ही जी कारली आहेत मी काढून घेतलेली आहेत, थंड करून घ्यायची आहेत. आणि थंड करून झाल्यानंतर आता काय करायचं आहे आपल्याला, कारलं घ्यायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने असं थोडं प्रेस करायचं आहे, म्हणजे या कारल्यामध्ये जोही काही पाणी असेल थोडंफार तो निघून जाईल. आता काय करायचं आहे आपल्याला, चमचा घ्यायचा आहे. चमच्याचा जो खालचा जो टोक असतो ना तर त्या टोकाने, खालच्या टोकाने या आतल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. पण मी इथे अंगठ्याच्या साहाय्याने आतल्या बिया काढून घेते, कारण ना हाताच्या साहाय्याने या बिया पटापट निघतात. पण जर तुम्हाला हाताने बिया नसतील काढायच्या तर तुम्ही चमच्याचा वापर करू शकता. पण चमच्याचा जो खालचा टोक असतो ना त्या टोकाने तुम्ही या बिया काढा. आणि अजून एक गोष्ट सांगते, या कारल्यामध्ये खूप कडक बिया असतात, त्याच्यामुळे त्या काढताना थोडं तुम्हाला म्हणजे ते थोडं त्रासदायक वाटेल तुम्हाला. कारण ही जी कारली आहेत ना, तर काही कारली ना खूप म्हणजे वजलेली असतात, काही कारली ना एकदम म्हणजे काय बोलतात त्याला कवळी असतात. जी कवळी कारली असतात ना त्याच्या बिया पटापट निघतात आणि जी वजलेली कारली असतात ना, म्हणजे थोडी कडक झालेली, त्याच्या बिया ना लवकर निघत नाही. तर आपल्याला लिटरली असं अंगठ्याच्या साहाय्याने आपल्या या सगळ्या बिया काढायच्या असतात. म्हणजे एवढं सांगेल की आतली जी म्हणजे कारल्याचे जे आतली जी घाण आहे ती सगळी काढून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने मी या सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. तर मी इथे दुसराही कारलं घेतलेलं आहे. आता तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मी जेव्हा लहान होते ना तेव्हा ना आई कारल्याची भाजी करायची हो, पण ते कारल्या म्हणजे ना कारलं बघितलं की बघितलं आम्ही तोंड वाकडं करायचो. पण आता मी तोंड अजिबात वाकडं करत करत नाही. कारण ना आता काय झालं माहिती आहे का, म्हणजे बोलतात ना की एखादी आपली म्हणजे नावडती जी वस्तू असते ती जेव्हा आपली आवडती होते तर सेम सेम तसंच आधी मला का कारलं अजिबात आवडत नसायचं, पण आता ते मी खूप म्हणजे आवडीने आता कारलं खाते. कारण मला माहिती पडलं आहे की हे म्हणजे हे जे कारलं आहे कडू लागत नाही आणि या कारल्याचा कडूपणा कसा काढता येईल याची म्हणजे छोटीशी टिप्स मला माहिती पडलेली आहे, तर मी तीच तुमच्या जोडीला शेअर केलेली आहे. तर इथे मी अशा पद्धतीने सगळी ही जी कारली आहे त्या सगळ्या कारल्यांमधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. इथे मी मसाला घेतलेला आहे आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, हा जो मसाला आहे ना, मी मसाला अगदी सिंपल अशा पद्धतीने केलेला आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये तीळ किंवा खोबरा जास्त वापरायचा असेल तुम्ही म्हणजे हे सगळं खोबरा तीळ भाजून तुम्ही वापरू शकतात. पण ही जी पद्धत आहे तर या पद्धतीने हे जे भरली कारली आहेत खूपच छान लागतात. आता हा जो मसाला आहे हा मसाला या कारल्यांमध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने मी सगळ्या कारल्यांमध्ये हा मसाला भरून घेतलेला आहे. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगू का, हे जे भरली कारली असतात ना ही डाळ भाताबरोबर खूपच छान लागतात. आणि तुम्हालाही माहिती आहे आता श्रावणही म्हणजे येणार आहे किंवा आता चालू होणार आहे काही दिवसांमध्ये, तुम्हीसुद्धा श्रावणामध्ये अशा पद्धतीचे भरली कारली नक्की करू शकतात.
तर इथे मी अशा पद्धतीने सगळी ही कारली भ म्हणजे भरून घेतलेली आहे, सगळा मसाला कारल्यांमध्ये भरून घेतलेला आहे. आता आपण ही जी कारली आहे छान मस्त फ्राय करून घेणार आहोत. इथे मी भिड्याचा तवा घेतलेला आहे, त्याच्यावरती ऑइल ॲड करायचं आहे. ऑइल छान मस्त गरम करून घ्यायचं आहे आणि ऑइल गरम करून घेतला तर गॅस बारीक करायचा आहे आणि मंद गॅसवरती हे जे कारली आहे छान मस्त आपल्याला फ्राय करून घ्यायची आहेत. तर इथे मी एक एक करून ही जी कारली आहे ती मी तव्यावरती ॲड केलेली आहेत. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की हा जो भिड्याचा तवा आहे ना, या भिड्याच्या तव्यातू तव्यावरती तुम्ही इवन कुठलीही म्हणजे कुठलाही पदार्थ तुम्ही फ्राय करा, एवढंच की ना तो भिड्याच्या तव्यावर तव्यावरती चिटकत नाही. तर मी इथं अशा पद्धतीने सगळी कारली आहेत ती छान मस्त या तव्यावरती ट्रान्सफर करून घेतलेली आहेत. तर आपल्याला दोन्ही साईडने हा हे जे कारलं आहे ते छान मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर ही जे कारली आहे तव्यावरती अगदी आपल्याला दहा ते पंधरा मिनटं छान मस्त फ्राय करून घ्यायची आहेत. पाच पाच मिनटांनी आपल्याला हे जे कारलं आहे सगळ्या बाजूनी छान मस्त असं फ्राय करत राहायचं आहे, म्हणजे आलटून पालटून सगळ्या साईडने छान मस्त हे तव्यावरती फ्राय करून घ्यायचं आहे. आणि अजून एक गोष्ट सांगते की आपण ही जी कारली आहे तर ही कारली आपण बॉईल करून घेतलेली आहे, त्याच्यामुळे हां कारलं कच्चं राहील किंवा शिजणार नाही याचं काही टेन्शनच नाही. आपला फक्त फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे एवढंच की ते कारली आहेत ना ती हलकी अशी थोडी क्रंची करून घ्यायची आहेत. तर मी दहा ते पंधरा मिनटं ही जी कारली आहेत अशा पद्धतीने छान मस्त उलटून पालटून छान मस्त फ्राय करून घेतलेली आहेत. तर ही जी कारली आहेत आता ही कारली आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि तुम्हाला माहीत आहे का, जेव्हा मी ही रेसिपी आईला एकदा करून दाखवली होती, आईला ही म्हणजे भरली कारली एवढी आवड एवढी आवडली होती ना, तर तेव्हापासूनसुद्धा आई ही भरली कारली करायला लागली. आणि ही जी ही जी भरली कारली आहेत ना, ही तुम्ही डाळ भाताबरोबर किंवा तुम्ही जर उसळ आणि राईस केला असेल तुम्ही त्याबरोबरसुद्धा ही भरली कारली करू शकतात. तर इथे आपण एका प्लेटमध्ये ही भरली कारली ट्रान्सफर करून घेऊया. आणि अजून एक गोष्ट सांगते, कधी कधी काय होतं माहिती आहे, आपण जेव्हा प्रवास करतो तेव्हा तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही ही भरली कारली करू शकतात. ही भरली कारली ना भाकरी चपाती बरोबर बरोबर तुम्ही जर रोल करून जर खाल्ली ना तर अमेझिंग लागतात. हां, आतला जो मसाला आहे ना तो छान मस्त असा तेलाने ओलस म्हणजे तेलाने ओला झालेला आहे आणि तो मसाला किंवा ती भरली कारली भाकरी चपातीबरोबर जर तुम्ही रोल करून खा खाल्ली ना तर अमेझिंग लागतं आहे. म्हणजे तुम्ही इव्हन बाहेर प्रवासासाठी सुद्धा तुम्ही अशी ही कारली घ म्हणजे करून घेऊन जाऊ शकता. तर अशा पद्धतीने इथे आपले छान मस्त भरली कारली तयार झालेली आहे. मग बघतायत काय, चला तर आता पटापट मस्त ताट वाढून घेऊया आणि मस्तपैकी हाणूया की, कारण ही जी भरली कारली आहेत ना खूप टेस्टी अशी लागतात. नक्की तुम्हीसुद्धा ट्राय करून पहा. तर तुम्ही बघितलं असेल मी अगदी छान अशा पद्धतीने भरली कारली करून घेतलेली आहेत आणि अगदी छोटे छोटे टिप्स मी तुम्हाला सांगितलेले आहेत. हे बघा, तर मी तुम्हाला एवढंच सांगेल की ना जेव्हा ना आई घरी भरली कारली करायची ना तेव्हा आम्ही घरातले सगळेजण त्या कारल्याच्या भाजीला हातसुद्धा लावत नव्हतो आणि लिटरली आई एकटीच ती कारल्याची भाजी खायची. तिचं असं म्हणणं असायचं की कारल्याची भाजी ही खूप छान असते, ती आपल्या आहारामध्ये असलीच पाहिजे. पण आम्हाला सगळ्यांनाच कारला हा अजिबात आवडत नव्हता. पण मी तुम्हाला आता सांगेन की मी ते ही भरलेली कारली केलेली आहेत. एका वेळेला मी ही मी पाच पाच सहा सहा भरलेली कारली खाते. मला एवढी ही भरलेली कारली एवढी आवडतात. एका वेळेला मी सात सात आठ आठ खाते कारण मला एवढी आवडतात. आणि अजून एक गोष्ट सांगेल तुम्हाला, की तुम्हाला माहिती आहे कधी कधी आपण ना प्रवास करतो, म्हणजे गावाला जायचं असेल तर आपल्याला आपण दोन दोन तीन तीन दिवसांचा प्रवास करतो, तर त्यावेळेससुद्धा तुम्ही ना असं कारल्याचं म्हणजे भरली कारली करून तुम्ही घेऊन जाऊ शकतात. ही तुम्ही चपाती भाकरी बरोबर खाऊ शकतात, रोल करून अमेझिंग लागतात. सो या सगळ्या गोष्टी आहेत आणि एवढं सांगेल की नक्की ट्राय करून बघा, घरातले सगळेजण आवडीने खातील. आता हा जो का कारला आहे मी तुम्हाला खाऊन दाखवणार आहे. एवढंच सांगेल, कारला हां हां कारला कडू असतो, पण ही भरलेली कारली तुम्हाला कडू लागणार नाही.
तुम्ही
तुम्हाला काही टिप्स सांगितलेल्या आहेत. तर तुम्हाला माहिती आहे हे जे भरलेली कारली आहेत आपण बॉईल करून घेतली होती. सांगण्याचं तात्पर्य असं असं की ते बॉ जेव्हा ही कारली बॉईल होतात ना तेव्हा तो त्याचा कडवटपणा असतो त्या पाण्यामध्ये तो निघून जातो, त्याच्यामुळे ही कारली कडू अजिबात लागत नाही. तर चला मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. मी ते हा कारला घेतलेला आहे. हम्म.
हम्म, भीती वाटते.
म्हणजे तो कारला आहे अजिबात करू कडू लागत नाही. हे जे आतलं स्टफिंग आहे ना अमेझिंग लागतं.
मी खाऊ का?
खा, अमेझिंग. तुम्हाला मी अजून एक खाऊन दाखवते. हम्म. म्हणजे मग तुमच्यासमोर मी दोन कारली पटापट खाऊन दाखवलेली आहेत. कडवटपणा अजिबात नाही आहे. जे आपण कारली बॉईल केली होती ना त्याच्यामध्ये सगळा जो कडवटपणा आहे तो निघून जातो. आणि आपण काय करतो, जे
किती कडू आहे बघ.
अजिबात नाही राजा, नक्की ट्राय करून बघा. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. नक्की ट्राय करून पहा, खूप सुंदर छान लागतो हा कारला, अजिबात कडू लागत नाही. नक्की ट्राय करा. जे कारल्याचं भरीत अमेझिंग लागतो.